सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ ठिकाण अमरधाम रोड हॉटेल विक्रांतीसमोर येवला पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये कांद्याला बाजारभाव मिळण्याची कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षा असताना आता लोकसभा निवडणुकीनंतरही एवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात घसरण झाल्याचे पाहायला मिळाले गेल्या आठवड्याच्या तुलनेत आज तीनशे ते चारशे रुपयाने कांद्याचे दर कोसळल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे कालचे कांद्याचे बाजार सतराशे ते अठराशे चालू असताना आज तेराशे हजार अकराशे कांदा राहिला कांद्याचे भाव कालचे निवडणूक झाली तर निरत उठवली निरज उठल्यानंतर कांद्याचे बाजार वाढले पाहिजे त्याचे बादर वाट येते आणखी फरक का बांधले बादर रे शेतकऱ्याला याकरी ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च येतो की कांदा आठशे नऊशे रुपये विकत तर त्याचं काय प्रॉब्लेम हां मजुरी पाचशे का सहाशे रुपये माणूस मजुरी घेतोय हा कांदा एवढा आणायला हादर का दोन हजार रुपये खर्च येतो मार्केटला आणायला शेतकरी पैसे नार झान गेलाय आमची मागणी आहे तर कांदा पंचवीसशे सव्वीसशे कांदा आत्ता परत तरी केला पाहिला आत्ता बाबा कांदा आम्ही तीन एकर साडेतीन एकर कांदा लावलेले आहे पाण्याच्या जा आज कांदा काही कांदा पोहोचलेला नाही कांद्याची घसरण कमी कें, घट कमी झालेली आहे आत्ताच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आहे सरकार म्हणतं कांद्याची निर्यात खुली आहे पण ह्या निर्यातीत जाचं काठी असल्यामुळे व्यापाऱ्यांना माल एक्सपोर्ट करण्यासाठी आणि खरेदी विक्री करण्यासाठी आठीमुळे परवडत नाही त्यामुळे रोजचे रोज कांद्याचे बाजार घसरताना दिसत आहेत काल सतराशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत बाजार होते आज कांद्याचा लिलाव सुरू असताना बाराशे तेराशे रुपये कांदे विकत आहे म्हणजे या ठिकाणी चारशे ते पाचशे रुपयांनी घसरण होत आहे निवडणुका झाल्या तरीही घसरण सुरू आहे शेतकऱ्यांना एक एकर उत्पादन घेण्यासाठी एक लाख पंचवीस हजारापर्यंत खर्च येत आहे आणि तो साधा हा मा कांदे या भावात विकत असल्यामुळे परवडत नाही आणि न परवडल्यामुळे डिझेल पेट्रोल मजुरी मिळत नाही शेतकरी याच्यावर काय करणार आहे शेतकरी उत्पादन घेत असताना जर परवडत नसेल कांदा पीक तर शेतकरी भविष्यात याचा विचार वेगळा केला जाईल असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो कांद्याचे भाव कमी झाले सरकार काय राहील असं इलेक्शन इलेक्शन झालं तर कांद्याचे भाव फारcosalli सरकारने सर याचं काहीतरी नेत्र केलं पाहिजे ओ बावळले पाहिजे 2-3000 रुपयाचं मार्केट निघलं पाहिजे हो साईज्योती मूळव्यात हॉस्पिटल मूळव्यात भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी श्री ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे